ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि शरद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मंचर येथील शरद पवार सभागृह या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत. विवेक वळसे पाटील यांच्या हातून समाजाची सेवा घडो, त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या आहेत. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना वळसे पाटील म्हणालेत की लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये झालं ते विसरून जा. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत निवडणूक आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. या निवडणुकीच्या कामाला लागा. प्रत्येकानं आपल्या गावामधनं, वॉर्डमधनं पक्षाला मतदान कसं होईल, आपला उमेदवार कसा निवडून येईल याकडे लक्ष द्या, अशा सूचना वळसे पाटलांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत.
सुरुवातीलाच सगळ्यांना ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढचं आयुष्य चांगलं मिळावं, निरोगी मिळावं आणि त्यांच्या हातामधून समाजाची सेवा घडावी अशा प्रकारची प्रार्थना मी करतो. खरं तर कालपर्यंत या कार्यक्रमाबद्दल बगाटेताई शिंदेताई राहिल्या, मला कालपर्यंत काही कल्पना नव्हती. काल मी आदिवासी भागात होतो, दिवसभर तिकडच्या सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. मागच्या निवडणुकीमध्ये काय बरोबर होतं, काय चुकीचं होतं आणि त्याच्यामधून काय सुधारणा करायच्या ही गोष्ट त्याच्यामध्ये त्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. कार्यकर्ते आपणही इथं बसलेले सगळे तरुण आणि जुने जाणते कार्यकर्ते, आपण अनेक वर्षापासून या तालुक्यामध्ये संघटनेचं काम करताय आणि त्या संघटनेच्या माध्यमातून मग जेवढ्या जेवढ्या संस्था आहेत त्या सर्व संस्थांमधून माध्यमातून आपण लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. परंतु कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कमी पडलो आणि त्याची एक रुखरुख आहे आणि नाराजीची भावना ही काही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. एखादा प्रमुख कार्यकर्ता असतो पण त्याचं गाव मायनस झालं, त्याला वाटतं आता गाव मायनस झालं तर कसं काय मी तोंड दाखवू. पण काल आदिवासी भागातल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सुद्धा हाच प्रश्न होता. मी त्यांना सांगितलं की लोकसभेला काय झालं असेल, विधानसभेला काय झालं असेल, ठीक आहे आता झालं, या प्रकाश बापू या थोडस कानामागे टाकू आणि आपल्या समोर आता पुढं जे आव्हान आहे ते आव्हान जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, नगर परिषदा, महानगरपालिका या सगळ्या निवडणुकांचं आव्हान आपल्या समोर आहे.
माता भगिनी, सर्व तरुण सहकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी, वेळ कमी असल्यामुळे कोणाचं नामोल्लेख करायचं नाही असं भाषणात मगाशी साहेबांनी सांगितलेलं आहे. खरं तर वाढदिवस साजरा करणं ही काही आपल्याकडची अशा स्वरूपानं साजरा करणं ही आपली पद्धत किंवा इकडे काही अशी रीत त्या ठिकाणी नाही. शिरूर तालुक्यात असू शकते पण आंबेगावमध्ये असं काही स्वरूपाचे वाढदिवस त्या ठिकाणी साजरे होत नाही. त्याच्यामुळं हा पहिल्यांदाच असा भाषण करून आभार मानण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी पहिल्यांदाच आहे. इथून पाठीमागच्या काळामध्ये
तुला रिटायर करायचं म्हणून
इथून पाठीमागच्या काळामध्ये पक्षामध्ये कोणाचाही वाढदिवस करायचा नाही आणि एकच सगळ्यांचा मिळून वाढदिवस आपण 30 ऑक्टोबरला करायचा असं एकदा पक्षाच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी काका ठरलेली गोष्ट होती. त्यावेळेचे सगळे कोर कमिटीचे मेंबर जर आता बदललेत आणि नवीन कोर कमिटीच्या मेंबरला ही गोष्ट माहीत नसल्यामुळं रमेशराव, निलेश या सगळ्या मंडळींनी हा कार्यक्रम त्या ठिकाणी काकांच्या परवानगीने या ठिकाणी केलेला आहे आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी त्या निमित्तानं यावं लागलं, तो काही त्रास झाला त्याबद्दल पहिलेच तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. वाढदिवस साजरा करायचा त्याला काहीतरी म्हणजे हे फार तसं त्याच्यामध्ये बोलायचं ही एक फार मोठी अडचणीची गोष्ट त्या ठिकाणी आहे. त्यात त्यात आणखीन अडचण म्हणजे मी म्हटलं काका मी सकाळी घरी गेलो पहिलं, साहेबांना मला विनंती करायची होती का तुम्ही येऊ नका, कमीत कमी बोलताना तुम्ही नसलं तर आम्ही आपलं काहीतरी चुकलं बिकलं तर आपलं आपल्याला चालून जाऊ शकतो. पण तुम्ही एवढा आग्रह केला साहेबांना की साहेब म्हणजे मी साहेब निघालेच होते, मी पोहोचलो तेव्हा साहेब इकडे यायला निघाले होते. मी म्हटलं तुम्ही नाही आले तर नाही म्हटलं तुझा वाढदिवस म्हणून नाही, एवढी सगळी माणसं येणार त्या सगळ्यांमध्ये भेट होईल, त्यामुळे ते माझ्या वाढदिवसासाठी पेक्षा तुम्हाला सगळ्यांना भेटण्यासाठी आलेले आहे. वाढदिवस हा काही फार मोठा गोष्ट आहे असे विषय नाही. प्रत्येकाचा वाढदिवस आपण इथून पाठीमागं जसं जसं वेळ मिळेल फोनवर, प्रत्यक्षात, सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा देत असताना एकमेकाच्या बरोबर त्या ठिकाणी करत असतो आणि त्याचीच परतफेड म्हणून तुम्ही देखील इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलात. केलेल्या कामाचं काम केलं हे बरोबर आहे किंवा काम झालं, परंतु ते करताना ती संधी देणं आणि ते चांगल्या पद्धतीने आपल्या हातून करून घेणं याच्यामध्ये आपले सगळे साहेब असतील, त्यांच्याबरोबरचे सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, काका असतील, देवेंद्र शेठ, बाळासाहेब बेंडे ही सगळी मंडळी असतील आणि सगळे तरुण सहकारी आपलं कुठं चुकणार नाही, काय होणार नाही याच्या संदर्भाची खबरदारी घेत असतात. प्रत्येक जण पक्षाचं काम हे आपलं काम आहे या निष्ठेनं त्या ठिकाणी काम करत होता, म्हणून जे काही यश, जे काही काम झालं असेल किंवा जे काही त्यामध्ये यश मिळालं असेल काम करण्यामध्ये ते कोणा एका व्यक्तीचं नाही, ते आपल्या सर्वांचं सांघिक आणि पक्षीय यश त्या ठिकाणी आहे. एवढी ही भावना सतत त्या ठिकाणी मनामध्ये आपल्या सगळ्यांच्या राहते किंवा असली पाहिजे.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.